मला माहीत नाही सुप्रियाताई काय बोलल्या त्या, परंतु लाडकी बहीण योजनेचं मी स्पष्टपणे सांगतो, आम्ही कुणीही विरोध केलेला नाही, कुणीही विरोध करण्याचं कारण नाही. मी माझ्या मतदारसंघामध्ये आणि माझ्या जिल्ह्यामध्ये सर्वांना सांगितलंय की जाऊन लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म स्वतः भरून घ्या, कारण हे पैसे कोणाच्या बापाच्या घरचे नाहीत, तर हे पैसे राज्याच्या तिजोरीतले आहेत आणि राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा हा सर्वसामान्य माणसाचा जातो. अगदी घरामध्ये येणारं पीठ असेल, मीठ असेल, अगदी मुलाला लागणारं दूध असेल, याच्यावर आम्ही GST भरतो. मरणाऱ्या माणसाला कफन घालतात, त्याला त्याच्यावर सुद्धा GST लागतो कफनाला. पूर्वी काय होतं, पूर्वी फक्त जे इन्कम टॅक्स भरणारे होते त्यांच्याकडून टॅक्स घेतला जायचा. आता सर्वसामान्य माणसाकडून टॅक्स घेतला जातो, त्यातून हा पैसा आलेला आहे. त्यामुळं लाडक्या बहिणी हे फक्त कधी कधी फक्त बोलण्याकरता हा विषय असतो, लाडका बिडका काय नाही, हे सगळं लाडकी खुर्ची याच्याकरता हे सगळं चाललंय. पण या बहिणी या लबाड भावांना ओळखू नये.